सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत.
आत्ताची सर्वात मोठी बातमी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे की जवळजवळ 3500 कोटीच्या चेकवरती मी सही केलेली आहे आणि तो 2100 रुपये लाडक्या बहिणींना आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यावरती मी सही सुद्धा केलेली आहे. आता तुम्ही नियमन अटी 2100 रुपये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार आहेत, जवळजवळ 16 जिल्ह्यामध्ये 2100 रुपये भेटायला सुरुवात सुद्धा झाली. तुमच्या जिल्ह्यामध्ये 1600 रुपये 2100 रुपये आलेत का हे संपूर्ण पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि नियम आणि अटी काय आहेत, तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार का, त्याचे अटी आणि शर्त. तुमच्याकडे मोटरसायकल आहे का, मोटरसायकलवाल्यांना पैसे भेटणार का, ज्या महिला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेलेत त्यांना पैसे भेटणार का, तर तुम्ही अनेक महिलांनी डबल फॉर्म भरलाय त्या महिलांना सुद्धा पैसे भेटणार का, तर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांना पैसे भेटणार का, तर इतर योजनेचा तुम्ही संजय गांधी यासारख्या तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल या लोकांना महिलांना सुद्धा पैसे भेटणार का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये होणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्वाचा होणार आहे, त्यामुळे महिलांनो तर तुम्ही कोणकोणत्या गोष्टीचा लाभ, इतर गोष्टीचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुमच्याकडे मोटरसायकल असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होऊ शकतो. तर तुमच्याकडे इतर तर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तरी पण तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. पण तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर कोणतीही फोर व्हीलर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशी ज्या महिला आणि बाल कल्याण विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी सरळ सांगितले आहे की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे अशा महिलांना आम्ही लाडक्या बहिणीचे पैसे देणार नाहोत. तर दुसऱ्या ज्या महिला या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात स्थलांतरित झालेत तर अशा महिलांचे सुद्धा त्यांच्या जिल्ह्यातील अकाउंट बंद करण्यात आलेले आहेत आणि त्या लाडक्या बहिणी ज्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये पैसे भेटत होते त्या लोक महिलांना पैसे त्या जिल्ह्यामध्ये आता भेटणार नाहीत, त्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्थलांतरित झाले त्या जिल्ह्यामध्ये त्यांना पैसे भेटतील अशी माहिती सुद्धा आदित्य तटकरे दिली. तर अनेक महिलांनी काही ज्या पुरुषांनी सुद्धा त्यामध्ये भ्रष्टाचार केला होता, डबल फॉर्म भरले होते, डबल फॉर्म भरून डबल पैसे घेतले होते, अशा महिलांवरती आता कडक कारवाई करण्यात येणार आहे अशी माहिती सुद्धा आदित्य तटकरे यांनी दिलेली आहे. दुसरी माहिती सांगायला गेलं तर ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तर अशा महिलांना सुद्धा इथून पैसे पुढे भेटणार नाहीत असं सुद्धा पूर्ण GR सुद्धा आदित्य तटकरे यांनी काढलेला आहे. तर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला ज्या लाडक्या बहिणीचा जो फेब्रुवारीचा हप्ता 2100 रुपये तो तुम्हाला भेटणार आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तो हप्ता भेटणार आहे, कोणते 16 जिल्हे आहेत त्या 16 जिल्ह्यामध्ये हप्ते भेटणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्वाचा होणार आहे. तर दुसरं सांगायला गेलं तर अनेक फडणवीस आणि जे लाडक्या बहिणीचे महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री आहेत आदित्य तटकरे यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. तर इतर योजनेचा सुद्धा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला याचे संपूर्ण पैसे भेटणार नाहीत. आता कोणकोणत्या इतर योजनेचा लाभ घेत असाल तर कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल पैसे भेटतील आणि कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल पैसे भेटणार नाहीत हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूया. तर तुम्ही सरळ सरळ PM किसान योजनेचे पैसे घेत असाल तर तुम्हाला या योजने लाडक्या बहीण योजनेचा लाभ तुम्हाला नक्कीच भेटेल. पण तुम्ही संजय गांधी निराधार योजना, नंतर वेगवेगळ्या पेन्शन योजना, ज्या विधवा महिला आहेत त्या विधवा महिलांचा नंतर ज्या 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 सेवानिवृत्त महिला आहेत, तर वेगवेगळ्या पेन्शन सारख्या लोक योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल, योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा तुम्हाला हा 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला येऊ शकत नाही, अशी माहिती सरळ सरळ आदित्य तटकरे ज्या महिला आणि बाल कल्याण विभागाच्या मंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. तर अनेक जिल्ह्यामध्ये 16 जिल्ह्यामध्ये हप्ता सुद्धा सुरू झालाय. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहेत का? असे जवळजवळ मोठमोठे जिल्हे आहेत, त्या मोठ्या जिल्ह्यामध्ये थोडा वेळ लागणार आहे, पण जवळजवळ 16 जिल्ह्यामध्ये त्या 16 जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली. तो कोणकोणते जिल्हे आहेत हे तुम्हाला सांगणार आहेत. तर दुसरं पाहायला गेलं तर महिला बाल कल्याण विभागातर्फे रेशन कार्डवरती तुम्हाला साड्या सुद्धा भेटणार आहेत. आता साड्या कशा भेटणार आहेत, आता रेशन कार्डवर कशासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहे याची माहिती सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर साडीसाठी प्रत्येक महिलाला एक साडी रेशन कार्डवरती भेटणार आहे. आता त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, त्यासाठी डॉक्युमेंट कोणती लागणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये येणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण लक्ष देऊन पाहायचा आहे. तर पुणे हे एक मोठं शहर आहे, त्या पुण्यासारख्या भरपूर महिला आहेत, त्यामुळे सुद्धा पुणे, नागपूर, ठाणे नंतर जे मोठे जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या ज्या मोठ्या जिल्ह्यामध्ये जे पैसे यायला थोडासा वेळ लागणार आहे, पण जे छोटे छोटे जिल्हे आहेत त्या छोट्या छोट्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे, अशी माहिती स्वतः उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा दिलेली आहे. तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत सर्वात महत्त्वाचं लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर तुमच्या या गोष्टी असतील तरच तुमच्या कागदपत्रामध्ये थोडा घोळ असेल तर तुम्हाला इथून पुढे पैसे भेटणार आहेत. आज तुम्हाला काय करावं लागणार आहे याची माहिती सुद्धा तुम्हाला हे व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितले आहे की कोणत्याही लाडक्या बहिणीचे आम्ही पैसे थोटवणार आहोत. तर इथून पुढे सर अविरत ही लाडकी बहीण योजना सुरू राहील, लाडक्या बहिणीच्या आशीर्वादामुळेच आम्ही सत्तेत आलोय, अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला महत्त्वाच्या कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते आपण लक्ष देऊन पहा. तर तुम्हाला सुरुवातीला आधार कार्ड लिंक करणे हे अतिशय गरजेचं आहे. आधार कार्ड लिंक करत नसेल तर तुम्हाला नंबर तो लिंक आहे आधार कार्डचा, तो मोबाईल नंबर लिंक आणि तो बंद पडलेला असेल तर तुम्हाला तुमचा मेसेज येणार नाही. तुझे लाडक्या बहिणीचे 2100 रुपये भेटणार आहेत ते तुम्हाला आधार कार्ड चालू मोबाईल नंबर आणि त्याच्यावरती महत्वाचं तुम्ही रिचार्ज करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर तुमचा मोबाईलचा रिचार्ज संपला असेल तर तुम्हाला जो 2100 रुपयाचा हप्ता येणार आहे त्याचा तुम्हाला मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यामुळे तुमच्या मोबाईलवरती रिचार्ज करून घ्या, तरच तुम्हाला ज्या लाडक्या बहिणीचे 2100 रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटवर येईल, पण तुमच्यावरती SMS येणार नाही. त्यामुळे तुमचा जो तुमचा महिन्याचा रिचार्ज असेल, वर्षाचा रिचार्ज असेल तो तुमचा रिचार्ज करून घ्या. तर दुसरं पाहायला गेलं तर तुमची संपूर्ण कागदपत्र डॉक्युमेंट तपासून घ्या. तर तपासून म्हणजे तुमचं आधार कार्डवरती नाव आहे तेच तुमच्या बँक पासबुकवरती नाव आहे का चेक करून घ्या. स्पेलिंग्स आहेत व्यवस्थित तुम्ही सर संपूर्ण नावे चेक करून घ्या. तर स्पेलिंग मध्ये जरा तर मिस्टेक झालं, नावामध्ये घोळ झाला तर तुमच्या लाडक्या बहिणीचे जे 2100 रुपये भेटणार आहेत ते इथून पुढे संपूर्ण कडक नियम करण्यात आलेले आहेत. तर अनेक लोक असं काय करण्यात आले की याचा महिला विचार करत असतील, पण अनेक जिल्ह्यामध्ये संपूर्ण लाडक्या बहिणीचा भ्रष्टाचार झालाय. तो भ्रष्टाचार रोखण्यासाठी अनेक पुरुष लोकांनी लाडक्या बहिणीचे नावे काढून फेक अकाउंट काढून लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता संपूर्ण जे तुमचे डॉक्युमेंट आहेत, जे कागदपत्र तुमच्या आधार कार्डवर नाव आहे, तेच बँक पासबुकवरती नाव आहे का, ते संपूर्ण पाहून घ्या, तरच तुम्हाला पैसे भेटले. जरा तर तुमच्या स्पेलिंग मिस्टेकमध्ये तुमचा फरक आढळून आला तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाहीत. त्यामुळं अतिशय महत्वाचं हे काम करून घ्या, नाहीतर तुम्हाला इथून पुढे 2100 रुपये जे फेब्रुवारीचा महिना, आता जे ज्या महिला अपात्र ठरल्या त्या अपात्र ठरलेल्या महिलांना सुद्धा पैसे भेटणार का, तर जे ज्या महिला अपात्र ठरल्या त्या महिलांना पैसे भेटणार नाहीत. आणि ज्या प्रसारमाध्यमामध्ये बातम्या येत होत्या की लाडक्या बहिणीचे जे महिला अपात्र ठरल्या त्यांचे पैसे काढून घेणार, पण खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगितले की आम्ही कोणत्याही गोष्टीचे जे आता पैसे दिलेत, 4-5 हप्ते दिलेत, त्या 4-5 हप्त्याचे आम्ही पैसे कुठलेही रिटर्न घेणार नाहीत. पण इथून पुढे जे महिला अपात्र ठरलेत त्या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 5 लाख महिला अपात्र ठरलेत, त्या 5 लाख महिलांपैकी कोणत्याही महिलेचे आम्ही पैसे पाठीमागे घेणार नाहीत, पण इथून अपात्र ठरलेल्या महिलांना इथून पुढे पैसे भेटणार नाहीत. तर तुम्हाला जवळजवळ 3500 कोटी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ते महिला बालकल्याण विभागाला जे लाडक्या बहिणीचे पैसे येतात त्याच्यावरती साईन केलेले आहे आणि जवळजवळ 16 जिल्ह्यामध्ये आता पैसे भेटायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आता तुम्हाला महत्वाचं तुमचं उत्पन्न किती 2.5 लाखाच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला पैसे भेटतील. तर दुसरं पाहायला गेलं तर अनेक महिलांना मेसेज येत नाही, म्हणजे ज्याचं पोस्टामध्ये खातं आहे त्या महिलांना महत्वाचा मेसेज येत नाही. त्यामुळं जर आता पोस्टामध्ये खाते असेल तर तुमचं पैसे येऊन जमा होतात, पण तुमचा SMS येत नाही. तर तुम्हाला SMS येण्यासाठी त्यांच्या पोस्टाचा एक महाराष्ट्र सरकारचा एक नंबर आहे, तो नंबर लिहून घ्या. तर 8424026886 हा त्यांचा तुम्ही त्याच्यावरती मिस कॉल द्या. अनेकदा नंबर सांगतो, लिहून घ्या, 8424026886 या नंबरवरती तुम्ही मिस कॉल द्या. मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला किती तुमच्या अकाउंटवरती बॅलन्स आहे हे संपूर्ण बॅलन्स तुमच्यावरती सांगितलं जाणार आहे. तर आता दुसरी गोष्ट, तुम्हाला महिलांना साड्या कुठल्या कुठल्या भेटणार आहेत, कुठल्या महिलांना साड्या भेटणार आहेत, काय अटी आणि शर्ती आहेत हे तुम्हाला सांगतो. तर ज्या महिलाकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे त्या महिलांनाच, ज्या महिलाकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे त्या महिलांनाच रेशन कार्डवरती साड्या भेटणार. प्रत्येकी जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 24 लाख महिलांना, ज्या महिलाकडे अंत्योदय रेशन कार्ड त्या 24 लाख महिलांना अंत्योदय रेशन कार्डवरती साड्या भेटणार आहेत. जवळजवळ त्या साड्यांची किंमत 350 रुपये, तर 350 ते 500 रुपयेपर्यंत साड्यांची किंमत आहे. आणि जे मंत्री आहेत त्या संबंधित मंत्री म्हणजे संजय सावकारे यांनी त्यांच्या लातूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 8 ते 10 साड्या देऊन त्याचं उद्घाटन सुद्धा केलेलं आहे. ज्याच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डवरती महिलांना साड्या सुद्धा भेटायला सुरुवात झाली आहे. तर मित्र महिलांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि दुसऱ्या महिलांना शेअर सुद्धा करा. धन्यवाद.